पाहूयात पुढची बातमी. राज्य सरकारनं मराठा आरक्षणाचा जीआर काढला आणि आपण आरक्षणाची लढाई जिंकलो आहोत असं मनोज जरांगे पाटील यांनी जाहीर करून टाकलं. मात्र जीआर वरून ओबीसींसह काही मराठा समन्वयकांनी सुद्धा काही सवाल विचारलेले आहेत, काही प्रश्न उपस्थित केले आहेत. मराठा समन्वयक आणि अभ्यासक डॉक्टर sanjay lakhe यांनी सरकारवरती निशाणा साधला. मनोज जरांगे यांच्या भूमिकेवरूनही त्यांनी काही सवाल विचारले. शासनाने दिलेला ड्राफ्ट हा जरांगेंना आधीच माहिती होता असा आरोपही sanjay lakhe यांनी केलाय. तर मनोज जरांगे कुणबींचं नेतृत्व करत असल्याचं लाखेंनी म्हटलंय. त्यामुळे आता सरकारकडून भलेही आरक्षणाचा जीआर काढण्यात आला असला तरी सुद्धा आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला ही लढाई लढावीच लागेल असं लाखे यांनी सांगितलंय.
जरांगे पाटील सरकारबरोबर आधीच त्या ठिकाणी ड्राफ्ट फायनल करतात आणि चर्चा करण्याचं नाटक करतात आणि समाजामध्ये फसवण्याचं काम करतात. या दोन्ही सगळे सोयऱ्याचा शासन आदेश असेल किंवा कालचा शासन आदेश असेल, ह्या दोन्ही शासन आदेशामुळे मनोज जरांगे पाटलांनी जे काही शासनाने फसवणूक केली यामध्ये त्यांचाही तेवढाच वाटा आहे. म्हणून यात मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाची फसवणूक केलेली आहे. माझा तर जाहीर आरोप आहे की मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाचं नेतृत्वच करत नाहीत, कुणबी समाजाचं नेतृत्व करतायत. आणि कुणब्यांना कसं सोयीस्कर होईल, हैदराबाद संस्थांमधील कुणब्यांना कशा पद्धतीने यातून आरक्षण मिळेल एवढाच त्यांचा अजेंडा आहे. आणि त्यांची एकही मागणी वैध, कायदेशीर, घटनात्मक मराठा समाजाला आरक्षण मिळावं या पद्धतीचे नाही. माझं त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी असं मला दाखवून द्यावं की ही मागणी त्यांची मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आहे.
तर मराठा आरक्षणाचा जो जीआर सरकारनं काढलेला आहे हा जीआर एकदम ओके आहे असं म्हणत मनोज जरांगे पाटील यांनी पलटवार केला.
काही होत नाही. जे आर ओके, टेन्शन नाही घ्यायचं. बुळबुळ करणाऱ्याला कळू द्यायची. तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठ्यांच्या मी देतोय ना, जे आर ओके. आणि जरी काही असलं, कसला जे आर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच लागती. या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली, पुन्हा सुधारित जे आर काढू ना, सरकारकडून तो शब्द घेतलाय आपण, त्याच्यामुळे व्हायबल व्हायची गरज काय, त्याला गैरसमज पसरून घ्यायची गरज काय? कुणी कसलं येईन आणि काही सांगा ना, आपण गरीब मराठ्यांना ऐकायचं. आपण गरीब मराठ्यांनीच लढाई जिंकली, त्याच्यामुळे गरीब मराठ्यांनी कोणाचंच ऐकायचं.
तर आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठ्यांसह obc समाजामध्ये सुद्धा काहीसा संभ्रम झालेला बघायला मिळतोय. एकीकडे babanrao taywade हे मराठा आरक्षणाच्या जीआरमुळे आपलं काहीही नुकसान झालेलं नाही असं म्हणतायत, तर wadettiwar मात्र जीआरला विरोध करत ओबीसींचं नुकसान होतंय असा आरोप करतायत. आणि यावरती आता chandrashekhar bawankule यांनी सुद्धा उत्तर दिलंय.
या एकूण जी आरच्या संदर्भात खूप चर्चा झाली. त्यातून ओबीसीचा काय फायदा होणार आहे, किती नुकसान होणार आहे यावर चर्चा झाली आणि नक्कीच त्या जी आरमुळं ओबीसीच्यावर अन्याय होईल अशीच भावना आजच्या बैठकीमध्ये अनेक नेत्या लोकांनी, अनेक कार्यकर्त्यांनी आणि अनेक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी मांडली. त्यामुळं दोन पातळीवर लढाई लढायचं आज आम्ही ठरवतो आहोत. एक न्यायालयीन लढाई आणि दुसरी आम्ही लढाई लढू ती रस्त्यावरची लढाई.
बबनराव तायवाडेजींनी परवाच त्या ठिकाणी खुलासा करताना सांगितलं आंदोलन सोडताना की या जी आरने कुठलंही नुकसान होत नाही. मग wadettiwar जे त्यांच्याच पक्षाचे नेते आहेत, babanrao taywade आणि विजयजी wadettiwar सोबत राहतात, काँग्रेसचे नेते आहेत, मग यांच्या कॉन्ट्रावर्सी काय येत आहे? आणि त्यामुळे मला असं वाटतं की पॉलिटिकल वडेट्टीवारनी त्या ठिकाणी काही करू नये.
मराठा आरक्षणासाठी जीआर काढल्याच्या नंतर ओबीसींचे नेते laxman hake यांनी दंड थोपटले. ओबीसींच्या मनामधली भीती घालवण्यासाठी मला पुन्हा एकदा दंड थोपटावे लागले. आता कायदा सुव्यवस्थेचं मुख्यमंत्र्यांनी पाहावं असं आव्हान सुद्धा laxman हाकेंनी दिलंय.
obc भटक्या विमुक्त जाती जमाती आणि माझ्या दीनदलितांच्या मनामधली भीती घालवायसाठी, दहशत घालवण्यासाठी मला परत एकदा दंड थोपटावे लागले. पण हे माझ्या टाइम टेबल मध्ये नव्हतं, तरी पण obc बांधव बायपासला थांबले आणि ते मला गेवराई मार्गे आमच्या भाग पिंपळगावला घेऊन आलेले.
पुरंदरमध्ये आद्य क्रांतीवीर उमाजी राजे नाईक यांची दोनशे चौतीसावी शासकीय जयंती साजरी करण्यात आली आणि यावेळेला मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मराठा आरक्षणाच्या संदर्भात बोलत असताना कुणाच्याही ताटातलं काढून कुणालाही दिलेलं नाही असं वक्तव्य केलंय.
ही मनात शंका आणू नका, आम्ही दबावापोटी काम करत नाही, आम्ही समाजाच्या प्रेमापोटी काम करतो. त्यामुळे कुठलाही समाज मागण्या घेऊन आल्यानंतर त्या समाजाच्या योग्य मागण्या या निश्चितपणे पूर्ण करण्याचं काम हे आमचं सरकार यापुढेही करेल.
पाहूयात पुढची बातमी. राजकीय विजनवासामध्ये असलेल्या dhananjay munde यांनी पहिल्यांदा सामाजिक विषमतेविषयी भाष्य केलंय. बीडमध्ये पोलिसांना आडनावही लावता येत नसेल तर मग सामाजिक समता आहे का असा सवाल मुंडेंनी विचारलाय. सर्वांनीच सर्व समाजातील लोकांनी पुढे येऊन मागे जे काही घडलंय ते पुन्हा सरळ करण्याची वेळ आली असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच प्रत्येक समाजानं आपापल्या महापुरुषांना बांधून घेतलंय अशा शब्दामध्ये त्यांनी सामाजिक विषमतेवरती बोट ठेवलं. shivaji maharaj आंची जयंती केवळ मराठा समाजानंच साजरी करायची का असा सवाल सुद्धा मुंडेंनी यावेळेला विचारलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या नंतर निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे बीडमध्ये पोलिसांना आडनाव वगळून केवळ नाव आणि पद लावायला त्यांनी सुरुवात केली आहे. तसंच मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडचं नाव हत्येच्या प्रकरणामध्ये समोर आल्याच्या नंतर याच धनंजय मुंडेंना आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता.
सामाजिक समता उरली नाही. मला तर सांगायला लाज वाटते, या बीड जिल्ह्यामध्ये पोलिसाला सुद्धा स्वतःच आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक समता आहे का सांगा? परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणलं की ती फक्त मागासवर्गीय समाजाने करायची. मी तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न विचारतो व्यासपीठावर आणि समोरच्यांना सुद्धा, का हो छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य फक्त मराठा समाजासाठी उभं केलं नव्हतं, तर अठरा पगड जाती धर्मासाठी ते उभं केलं.
तर dhananjay munde यांनी सामाजिक समतेचा मुद्दा मांडत केलेल्या वक्तव्यावरून manoj jarange patil आणि raut यांनी पलटवार केला आहे.
त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया जाणं. कामाला माणूस गळू असं हे होत, त्याच्यावर बोलणार नाही आणि मला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. तू तुपलं तिकडे राजकारण कर, मजा कर, मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही. अंबानी हा त्याच्या सुनानी काय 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 म्हणली जाऊन पोरायला काय नाही.
कशामुळे काय घटना?
जर का ते खरं असलं ना, आंबडी ना अंबानी भाऊ रिलायन्स नाही फलायन्स नाही, मग सुरक्षित नाही वाटत तिकडे समुद्रात गरबांना.
हे राज्य मराठी माणसाचं राज्य आहे. सगळ्या जाती धर्म पंथातले लोक महाराजांबरोबर जे मावळे होते ते लढत होते. छत्रपती shivaji maharaj हे सगळ्यांचे आहेत त्या दृष्टीनं. त्याच्यामुळे जर कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान अवमान अशा प्रकारे करून राजकारण करत असेल तर त्याचा निषेध व्हायला पाहिजे.